तर कोण राहिलेलं असेल तर त्याला हे करा. आणि काका कुतवळ, मी मगाशी एक रस्त्याच्या बद्दल सांगितलेलं आहे, त्याच्यात सहकार्य करा. मी बीडीओला सांगितलंय, मी तहसीलदारला सांगितलंय, मी PIला सांगितलंय. काकालाही म्हणलं विश्वासात घ्या, कारण काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, त्याशिवाय पुढे चालत नाही. म्हणजे काका कुतवळांना, नाहीतर लगेच दादा घसरले, कुणावर घसरले नाही. त्याच्यामध्ये खोटे गुन्हे दाखल ते पुण्याचं एक काम आहे. असे वेगवेगळे बाबांना निवेदन दिलेत, काही माझ्या PS कडे मी दिलेली आहे. तर त्यामध्ये देखील नवी मुंबई खुल्या कृषी उत्पन्न वाशीला लिलाव खुल्या बोलीने व्हावा, ते पण मी त्याचे जयकुमार रावळ त्याचे मंत्री आहेत त्यांच्याशी बोलतो. काळकरेवाडी लवटे वस्तीत करा नदीवर कोल्हापूर पद्धतीचा नवीन बंधारा. मला पहिल्यांदा आहे ते बंधारे नीटनेटके करू द्या. मला नदीचं पण जसं मी मेडतपासून मळतपर्यंत नदी सुधार केलेला आहे, तसं मला बाकीकडे पण मशिनरी टाकायची आणि नदीचं जरा पात्र व्यवस्थित करायचं, येड्या बाबळी काढायच्या, तुम्ही वाळू काढू काढू खड्डे केलेले ते बुजवायचे आणि त्याच्यामध्ये जरा व्यवस्थित सगळ्या गोष्टी करायच्या, जेणेकरून पाणी जाताना ते पाणी वाहत असताना जमिनीमध्ये आपल्या भागामध्ये मुरावं, ते करायचंय. आंबी खुर्द येथे जनाई ते सांगितलं, मोबदला काही मिळायचा नाही. ते बंद पाईपलाईन करायची ना. हो. आता कॅनॉल नाही जाणार बाबा, आता बंद पाईप. हा हो, तुम्ही असं करायचं, बंद पाईपलाईनचं काम पूर्ण झालं की तो कॅनॉल तुमच्या रानातला नांगरून टाकायचा आणि तिथं तुम्हाला पाहिजे ती शेतीवाडी करायची. फळबागा लावा, अंजीर लावा, सीताफळ लावा.